नमस्कार. गुजराती कुटुंबातील एक साधी मुलगी मेहनत, जिद्द आणि आवाजाच्या जोरावर संपूर्ण देशाची दांडियाची राणी बनली. नव्वदच्या दशकात या गाण्यांवर नाचलं नाही असा माणूस दुर्मिळच. आज आपण बोलणार आहोत त्या पॉप क्वीनबद्दल, ज्या क्वीन ऑफ दांडिया आणि इंडियन मॅडोना म्हणून प्रसिद्ध झाल्या, त्या म्हणजे falguni pathak. फाल्गुनी पाठकचं नाव जरी डोळ्यांसमोर आलं तरी रंगीत दांडिया, टाळ्यांचा गजर आणि गाण्याची जादू उभी राहते. आजही तिचा आवाज तितकाच ताजा, तितकाच जादुई आहे. falguni pathak यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर रोजी वडोदरा, गुजरात येथे झाला. चार मुलीनंतर मुलगा होईल या अपेक्षेत पालकांना जेव्हा पाचवी मुलगी फाल्गुनी झाली तेव्हा घरात निराशेचं वातावरण पसरलं. लहानपणापासूनच आई व बहीण तिला मुलांसारखे कपडे घालायच्या, छोटे केस ठेवायच्या, त्यामुळं तिची टॉमबॉय इमेज तयार झाली. फाल्गुनीच्या आईला गायनाची खूप आवड होती, पण तिला कधीच ती संधी मिळाली नाही. म्हणून आईनं लहानपणापासूनच फाल्गुनीला पारंपरिक गुजराती गाणी शिकवली. फाल्गुनी रेडिओवर ऐकलेली गाणी गायची, रियाज करायची आणि म्हणायची, मी मोठी होऊन सिंगरच होणार. वडिलांना मात्र हे अजिबात पटत नसे. वयाच्या नवव्या वर्षी फाल्गुनीनं गुपचूप इंडिपेंडन्स डेच्या एका शोमध्ये भाग घेतला आणि लैला ओ लैला हे गाणं गाऊन जबरदस्त टाळ्या मिळवल्या. पण घरी कळाल्यावर वडिलांनी तिला मारलं. मात्र या घटनेनं तिच्या मनात ठाम निर्धार पक्का झाला, काही झालं तरी मी सिंगरच होणार. फक्त वयाच्या दहाव्या वर्षीच तिला एका गुजराती चित्रपटात अलका याज्ञिकसोबत गाण्याची संधी मिळाली. पुढे ती ऑर्केस्ट्रा शो, दांडिया नाईट्स यामध्ये गाऊ लागली. आईच्या पाठिंब्यामुळे तिनं भाऊदीप जयपूरवाले यांच्याकडून पाच वर्ष शास्त्रीय गायनाचं शिक्षण घेतलं. एकोणीसशे नव्वदमध्ये तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं, पण पहिली तिची गाणी ही चाललीच नाहीत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये तिने ताथय्या या नावाचा स्वतःचा म्युझिक ब्रँड सुरू केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये युनिव्हर्सल म्युझिकसोबत तिचा पहिला अल्बम याद पिया की आने लगी रिलीज झाला आणि धुमाकूळ घातला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मैंने पायल है छनकाई हे गाणं सुपरहिट ठरलं आणि फाल्गुनी घराघरात पोहोचली. दोन हजार दोन हजार एक दरम्यान आलेले तिचे अल्बम्स व लव्ह स्टोरी बेस्ड गाणी प्रचंड लोकप्रिय झाली. फाल्गुनी नवरात्र उत्सवातील सर्वात लोकप्रिय गरबा दांडिया आर्टिस्ट बनली. एका कंपनीनं तिला परफॉर्मन्ससाठी तब्बल सत्तर लाख रुपये प्रति दिवस इतकी ऑफर दिली होती. दोन हजार तेरामध्ये फक्त च्या शोमधून तिनं दोन कोटी रुपये कमवले होते. आजही ती एका शोसाठी पंचवीस ते तीस लाख रुपये घेते. बॉलिवूडमध्ये पण काही गाणी गायली, जसं की प्यार कोई खेल नहीं, ना तुम जानो ना हम. गुजराती सिनेमामध्ये सुद्धा फाल्गुनीने खूप चांगली गाणी गायलेली आहेत. टी व्ही शो तारक मेहता का उल्टा चष्मा, कौन बनेगा करोडपती, कॉमेडी नाईट्स विथ कपिल या शोमध्ये सुद्धा falguni pathak ही झळकली होती. दोन हजार दोनमध्ये कॉस्ट्युम डिझायनिंग क्षेत्रातही तिने हात आजमावला.
दोन हजार दहामध्ये गुजरातमधल्या एका दांडियाच्या कार्यक्रमात फाल्गुनी व अभिनेत्री शैफाली जरीवालनं अश्लील इशारे केल्याचा आरोप झाला आणि तक्रारही दाखल झाली. दोन हजार बावीसमध्ये नेहा कक्कडच्या मैंने पायल है छनकाई या रिमेकमुळं फाल्गुनी पुन्हा चर्चेत आली आणि तिनं यावरती नाराजी व्यक्त केली. त्यानंतर काही दिवसांनी नेहा कक्कडने फाल्गुनीला भेटून तिची नाराजी ही दूर केली. falguni pathak अविवाहित आहे. पूर्णपणे संगीत आणि परफॉर्मन्समध्ये रमलेली आहे. ती शाकाहारी आहे. कॅमोमाईल टी आवडते तिला आणि प्रवासाची मोठी शौकीन आहे. मुंबईत ती अलिशान घरात राहते, महागड्या कार्स वापरते आणि सध्या स्टाईलमध्ये दिसते. फाल्गुनी पाठकनं आपल्या आवाजातून पॉप म्युझिक, गुजराती लोकसंगीत आणि नवरात्रीचे उत्सव यांना जागतिक पातळीवर नेलं. आज ती छप्पन्न वर्षाची असूनही स्टेजवर तितक्याच जोशात परफॉर्म करते. खरंच falguni pathak म्हणजे दांडियाची खरी राणी, Dandiya Queen. मंडळी, फाल्गुनी पाठकची तुम्हाला कोणती गाणी आवडतात, त्याबरोबर तुमच्या कोणत्या आठवणी आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच लोकप्रिय व्यक्तींच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.